सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. वांग्याची तोडणी करताना आपण योग्य ते काळजीपूर्वक वांगी तोडावी, जेणेकरून त्याला असलेली जी छोटे छोटे आकाराचे काटे असतात ते फार त्रासदायक व एकदा हातात घुसला तर लवकर निघत नाही. त्यामुळे योग्य काळजीने वांगी तोडावीत. त्याचबरोबर मोठ्या आकाराची तसेच परिपक्व झालेली छोट्या आकाराची सुद्धा वांगी तोडून घ्यावीत, जेणेकरून नवीन वांगे लागण्यास मदत या ठिकाणी होईल. व ही सर्व तोडल्यानंतर आपण त्याची कॅटेगरी वेगवेगळ्या प्रकारची करू शकतो, जसे की खराब झालेली पिवळी वांगी, त्यानंतर खाण्यायोग्य वांगी व जाडी मोठ्या आकाराची वांगी, अशी तीन कॅटेगरी करून विक्रीसाठी चांगली घेऊन जावीत व बाकीचे राहिलेली आपण गायींना या ठिकाणी खाण्यासाठी देऊ शकतो व त्यातून आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा या ठिकाणी भेटू शकतो की चांगली वांगी असल्यास भावही चांगला मिळेल. त्याचबरोबर जी जाडी आणि खराब वांगी आहेत ती खाल्ल्यामुळे गाईचं या ठिकाणी पोट भरण्यास मदत या ठिकाणी होत असते. यावर्षी अवकाळी पावसामुळे वांग्यावर अनेक प्रकारचे रोगराई, कीड प्रादुर्भाव झालेला या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे त्यांना छिद्र पडली आहेत, त्यात आळ्या मोठ्या प्रमाणात निघण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे ही योग्य वेळेवर तोडल्यामुळे आपलं उत्पादनही वाढतं आणि आपल्याला योग्य तो फायदाही भेटून येतो. आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करावे.